पनवेलमधील पळस्पे येथील शिवसागर स्वीट्स या दुकानातील एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शिवसागर स्वीट्समधून एका ग्राहकाने एक हजार रुपये किलो असलेली मिठाई विकत नेली होती. ही मिठाई घरी आणली असता ती लहान मुलाने खाल्ली आणि त्यानंतर तो उलट्या करू लागला. लहान मुलाच्या घरच्यांनी तपासले असता त्या डब्यामध्ये त्याचबरोबर मिठाईच्या आजूबाजूला किडे वळवळत होते. त्याचबरोबर लहान मुलाने उलटी केलेली होती तेव्हा देखील ती किडे आढळून आले. महागड्या मिठाईच्या नावाने अनेक महिने साठवून ठेवलेली मिठाई ग्राहकांना हजारो रुपयांना विकली जात आहे. महागडी मिठाई सांगून ग्राहकांच्या जीवाशी खेळ केला जात आहे. ग्राहकांच्या जीवाशी बरे वाईट झाल्यास कोण जबाबदार असणार असे प्रश्न उपस्थित आता केले जात आहेत. अन्न औषध पुरवठा अधिकारी यांचे पूर्णपणे पनवेलमध्ये दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.